नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज दिनांक अठरा एप्रिल, बघूया सतरा एप्रिलचे कांदा बाजारभाव. कोल्हापूर या ठिकाणी सात हजार पाचशे तेरा क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव भेटलेला आहे या ठिकाणी कमीत कमी तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण सातशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त नऊशे रुपये क्विंटल. खेड चाकण या ठिकाणी पाच हजार पाचशे क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव भेटलेला आहे या ठिकाणी कमीत कमी सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण आठशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त नऊशे रुपये क्विंटल. पुढील मार्केट आहे कराड या ठिकाणचा हळवा कांदा. या ठिकाणी तीनशे क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव भेटलेला आहे या ठिकाणी कमीत कमी चारशे, सर्वसाधारण नऊशे आणि जास्तीत जास्त नऊशे रुपये क्विंटल. पुढील मार्केट बघूया. पुढील मार्केट आहे पुणे या ठिकाणचा लोकल कांदा. या ठिकाणी अकरा हजार तीनशे एकोणसत्तर क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव भेटलेला आहे या ठिकाणी कमीत कमी तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण सहाशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त आठशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील आहे जळगाव या ठिकाणचा लाल कांदा. या ठिकाणी अकराशे साठ क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव भेटलेला आहे या ठिकाणी कमीत कमी दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण तीनशे पंचवीस रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सातशे पन्नास रुपये क्विंटल. पुणे पिंपरी या ठिकाणचा लोकल कांदा. या ठिकाणी एकोणतीस क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव भेटलेला आहे या ठिकाणी कमीत कमी सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण सातशे पन्नास रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त आठशे रुपये क्विंटल. पुढील मार्केट बघूया. पुणे मोशी या ठिकाणचा लोकल कांदा. या ठिकाणी दोनशे त्र्याण्णव क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव भेटलेला आहे या ठिकाणी कमीत कमी दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण तीनशे पन्नास रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त पाचशे रुपये क्विंटल. पुढील मार्केट बघूया. नेवासा गोडेगाव या ठिकाणचा उन्हाळी कांदा आहे. या ठिकाणी चौदा हजार नऊशे एक क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव भेटलेला आहे या ठिकाणी कमीत कमी दोनशे, सर्वसाधारण सहाशे आणि जास्तीत जास्त आठशे रुपये क्विंटल. पुढील मार्केट आहे पारनेर या ठिकाणचा उन्हाळी कांदा. या ठिकाणी सोळा हजार दोनशे साठ क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव भेटलेला आहे या ठिकाणी कमीत कमी दोनशे, सा सर्वसाधारण सहाशे पन्नास आणि जास्तीत जास्त एक हजार रुपये क्विंटल. धन्यवाद मित्र.